नमस्कार जय शिवराय छत्रपती शासन युवा प्रतिष्ठान आणि प्रेम भाऊ लिंगदाळे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित केलेला कार्यक्रम नगर चिंचवड येथे मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे कार्यक्रम विशेष काय कार्यक्रमामध्ये विशेष आगुरी लोकांचा तांडव असणार आहे त्यानंतर ढोलताशा पथक असणारे शिवमल्लाट ढोलताशा पथक रॅली कशा पद्धतीने रॅलीचा मार्ग काय रॅलीचा मार्ग बळवण नगर येथून शिवनगरी तुळजाभावानी मंदिर तुळजाभावनी मंदिरानंतर रेल्वेहार रेल्वेहारानंतर पुढे गेले की चिंतामणी चौक ममता स्वीट्स त्यानंतर दगडाबा चौक चिंचोडे नगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे Uh, मध्ये महिला मुली मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांच्या सुरक्षेसाठी काय त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्या मंडळातील सर्व कार्यकर्ते त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांच्या घरचे महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग यांचाही समावेश असणार आहे परिसरातील नागरिकांना काय आवाहन करावं कार्यक्रमाला त्यांनी सांगितलं परिसरातील नागरिकांना आम्ही असं आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराज यांचे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने सर्व नागरिकांनी मोठ्या उत्साहाने आनंद साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावे अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा रिपब्लिकन आवाज न्यूज